नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. कार्यक्षम लोकनियुक्त सरपंच संजय निगडे, माजी सरपंच अनिताताई निगडे, कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत अधिकारी मनीषा काळंगे यांचा सावित्री ज्योती पुरस्काराने सन्मान. श्रीगोंदा येथे विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, पत्रकार संघाकडून विशेष सत्कार. तांदळी दुमाला गावचे कार्यक्षम लोकनियुक्त सरपंच संजय अण्णा निगडे, माजी सरपंच अनिताताई निगडे, कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत अधिकारी मनीषा काळंगे यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन सावित्री ज्योती महोत्सव अहिल्यानगर येथे कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये सावित्री ज्योती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्षम लोकनियुक्त सरपंच म्हणून संजय निगडे यांची ख्याती असून त्यांना कर्तव्यदक्ष ग्रामपंचायत अधिकारी मनीषा काळंगे यांची कार्यतत्परतेचा समन्वय असल्याने आदर्श गावाकडे वाटचाल, गाव एकोपा, जातीय सलोखा, एकसूत्री लोकउत्सव, उल्लेखनीय विकासात्मक योजना याबाबत शासन दरबारी समन्वय अशा दर्शनीय बाबींची दखल घेऊन अनेक पुरस्कार प्राप्त आहेत. सावित्री ज्योती पुरस्काराने सन्मानित झाल्याबद्दल श्रीगोंदा येथे भाजपाकडून तालुकाध्यक्ष संदीप नागवडे सर, मार्केट कमिटी व व्यापारी संघटनाकडून संचालक आदिक शेठ वांगणे, आधुनिक लहुजी सेनेकडून जिल्हाध्यक्ष संतोष शिंदे, पत्रकार संघाकडून अध्यक्ष माधव बनसुडे, उपाध्यक्ष मेजर भीमराव उल्हारे, पत्रकार किशोर मचे, शकील भाई शेख, जावेद इनामदार, शफीक हवालदार, प्रकाश म्हस्के, उज्ज्वला उल्हारे आदी विविध माध्यमातून लोकनियुक्त सरपंच संजय निगडे यांचा सत्कार करण्यात आला. पुरस्काराबद्दल बोलताना त्यांनी विशेष प्रतिक्रिया व्यक्त केली.
राज्यस्तरीय सावित्री ज्योती पुरस्कार या पुरस्काराचे वितरण झालेले. या पुरस्कार वितरणासाठी आपल्या दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय लंके साहेब, आदर्श सरपंच पोपटराव पवार हे सर्वजण उपस्थित होते. आज तांदळी तुम्हाला ग्रामपंचायतला जो माजी सरपंच, आजी सरपंच आदर्श पुरस्कार व ग्रामसेवक यांना आदर्श पुरस्कार मिळालेला आहे. या पुरस्काराचे खरे मानकरी माझी पत्नी आज काही घरगुती अडचणीमुळे ज्या अनुपस्थित आहेत. सर्व आमची टीम, ग्रामसेवक काळंगे मॅडम यांनी खरोखर जे कार्य केलेले आहे, चिकाटीने कार्य केलेले आहे, त्याच्यामुळं जे गावाला पुरस्कार मिळत आहेत यामध्ये सर्व गावाचा सहभाग आहे आणि गावाला पुरस्कार मिळण्यासाठी आम्ही इथून पुढे सतत असे प्रयत्न करत राहणार आहोत. आजच्या या कार्यक्रमामधून आम्हाला खूप एनर्जी आलेली आहे.
या सर्व व्यवस्थापकांचे आम्ही आभार मानतो.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news Shrigonda.